नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे झपाटलेला रस्ता. bhaykatha सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. माझे नाव भुवन आहे. ही दोन वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी एम एन सीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करतो. एके दिवशी मी ऑफिसमध्ये उशिरापर्यंत काम करत होतो. काम संपल्यावर मी माझा कम्प्युटर बंद केला. तेव्हा मध्यरात्र झाली होती. उशिरापर्यंत काम करणे हा माझा एक छंद बनला होता. रात्रीच्या वेळी इमारतीमध्ये अधूनमधून होणाऱ्या आरडाओरडाशिवाय कार्यालयात पूर्ण शांतताच होती. मी पॅकअप केले, दिवे बंद केले. संपूर्ण ऑफिस अंधारात सोडून मी माझ्या घरी जाण्याचा मार्ग पकडला. आज काम करता करता खूपच वेळ झाला होता आणि मला घरीही लवकर जायचे होते. त्यामुळे मी शॉर्टकट घेण्याचे ठरवले आणि जंगलातून जाणारा रस्ता निवडला. ड्रायव्हिंग मी एकटाच करणार होतो. मी, माझी कार आणि मैलांचा रिकामा रस्ता वाऱ्यांमध्ये गुपिते कुजबुजणाऱ्या जंगलांनी व्यापलेला होता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली उंच झाडे जणू आपल्या प्राचीन कथा सांगण्यासाठी झुकलेली दिसत होती. झाडांची पाने रात्रीच्या शांततेत सळसळ करत होती. मी माझ्या घरातील आरामदायी शांततेची वाट पाहत होतो, पण जसजसे पुढे जाईल तसतसे रस्ता अजूनच जास्त सुमसान आणि गडद होत गेला आणि अचानक माझ्या दृष्टीला एक झटकाच मिळाला. मला अचानक रस्त्यांमध्ये एक हरिण उभे असल्यासारखे दिसले, पण ते थोडे विचित्रही वाटले. एका क्षणाला मला वाटले की जंगलातील एखादा प्राणी असेल, पण जसजसे मी त्या आकृतीच्या जवळ येत गेलो तसतसे मला ती आकृती स्पष्ट दिसू लागली. ती आकृती मानवी दिसत होती. तिच्या अंगावरचे कपडे फाटलेले होते आणि ते वाऱ्याच्या झोतासोबत फडफडत होते. ती आकृती अगदी गतिहीन उभी होती. जराही हालचाल न करता खाली मान घालून ती उभी होती. जेव्हा माझ्या हेडलाईट्सने तिला प्रकाशित केलं तेव्हा थंडीची एक लाट माझ्या मणक्यातून सरसरली. त्या मानवी आकृतीने अचानक माझ्याकडे पाहायला चालू केलं आणि त्याचा चेहरा मी कधीही विसरू शकणार नाही.
लाल भडक डोळे, फाटलेले तोंड, अर्धवट जळालेला चेहरा आणि मान अर्धवट मोडल्यामुळे तिचा चेहरा खालच्या बाजूला झुकलेला दिसत होता. मी डोळे मिचकावले आणि ती आकृती अचानक गायब झाली. मला वाटले की कदाचित मला थकवा आल्यामुळे असा भास होत असेल, पण माझ्या मनात अस्वस्थतेची जाणीव तशीच होती. मी तशीच वेगाने गाडी चालवली. रात्र माझ्या सभोवताली खोल होत गेली. वाळवंटातून काळ्या नदीसारखा पसरलेला रस्ता आणि अचानक कारमध्ये रेडिओ चालू झाला. एक शांत धून, दुसऱ्याच एका काळातील गाणी. झपाटलेली ती चाल मला ओळखीची वाटली आणि आत्ताच्या प्रसंगाला ती साजेशी झाली. काय होतंय मला काही कळेना. रेडिओ स्वतःहून कसा काय चालू झाला? माझे बोट ते बंद करण्यासाठी तेथे पोहोचले आणि एक अस्वस्थतेची भावना मागे ठेवून ते संगीत थांबले. माझे हृदय आता ड्रम वाजल्यासारखे धडधडत होते. ही विचित्र घटना मी झटकण्याचा प्रयत्न करत होतो, पण ही शांतता अधिकच वाईट होती. अचानक मला माझ्या कानामध्ये कुजबूज ऐकू आली. प्रतिध्वनीसारखे माझेच नाव मला ऐकू आले आणि तो आवाज मला मागे बघ म्हणून ओरडत सांगू लागला. माझे मन मला ओरडून सांगत होते की मागे पाहू नको, पण ती शक्ती माझ्यावर हावी होत गेली आणि मी शेवटी रिअर व्ह्यू मिररमध्ये डोकावण्याचे धाडस केले आणि माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. तेच दोन लाल भडक डोळे तेच दोन लाल भडक डोळे माझ्याकडे टक लावून पाहत होते. माझ्या साऱ्या रक्तवाहिन्यांमधून रक्त गोठून बसल्यासारखे झाले. मी पुन्हा पाहिलं तर आरशात मला माझेच भीतीने थरथरणारे प्रतिबिंब दिसले. बाकीचा संपूर्ण रस्ता दहशतीचा धुसर होता. जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा माझ्या घरातील रिकाम्या अंधाराने माझे स्वागत केले, परंतु मी जे काही पाहिले होते त्याची भावना मला जखडली होती. रात्रीच्या वेळी मी तो रस्ता पुन्हा कधीच घेतला नाही. त्यानंतर मी नेहमीच शहरातून जाणारा लांबचा रस्ता निवडला, त्यांचे स्वागत करणारे दिवे आणि जीवनाच्या चिन्हासह.
पण कधीकधी जेव्हा वारा अगदी बरोबर असतो तेव्हा त्या भयानक रात्रीची आठवण अजूनही माझ्या मनात रेंगाळते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशाच छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.